की आम्ही तेरा बाराला सांगितलं होतं की राज्य मागासवर्ग आयोग तुम्ही तयार करा, तोही अजून सरकारने केलेला नाही, म्हणून आम्ही ते रद्द करतोय. म्हणून मला असं वाटतं की फॅक्ट जे आहेत या अर्धवट सांगायच्या, आणि म्हणून मला असं वाटतं की जे समाजाचे नेते आहेत त्यांनी तरी एखाद्या प्रवक्त्यासारखं काम करू नये. तथापि मला काही अडचण नाही आहे, ते विचारवंत आहेत, विचारवंतांच्या विरुद्ध मी कधी बोलत नाही.
पण सर पण सर हरी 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 नरके, ऐका ना, हे हरी नरकेंचा एक प्रश्न होता.
कोण कोण विचारतं?
इकडं हरी नरकेंच्या संदर्भात तुम्ही आता बोलला. हरी नरकेंचं असं मत आहे की मी ओबीसीच्या वतीनं भूमिका मांडतो, मी कुठल्याही राजकीय सदस्य नाही राजकीय पक्षाचा, मात्र भाजप आणि त्यांचे जे सहयोगी आहेत ते मला वेगवेगळ्या माध्यमातून भीती दाखवायचा प्रयत्न करतायत.
कोणी त्यांना भीती दाखवणार नाही. त्यांना जर कोणी भीती दाखवत असेल तर त्यांनी मला सांगावं, त्या व्यक्तीवर मी कारवाई करेन. एवढंच आहे की एकदा तरी त्यांनी हा प्रश्न विचारला का की तेरा बारा दोन हजार एकोणीस ते चार मार्च दोन हजार एकवीस एवढा वेळ हे सरकार होतं, या सरकारने मागासवर्ग आयोग का तयार केला नाही? या सरकारने इम्पेरिकल डाटा आता जो जमा करायला दिलाय तो त्यावेळी जमा करायला दिला का नाही? शेवटी सगळा डेटा जमा करा असं म्हटलं नव्हतं, कंप्लायन्स म्हटला होता. नुसतं राज्य मागासवर्ग आयोग तयार केला असता आणि इम्पेरिकल डेटा जमा करण्याकरता जसं मराठा समाजाच्या वेळी आम्ही केलं, करून दाखवलं, हवेत बोलत नाहीये, पाच महिन्यात आम्ही इम्पेरिकल डाटा जमा केला आणि सुप्रीम कोर्टाने तो स्वीकारला, तो रिजेक्ट नाही केला. तेवढंच यांनी नुसते आदेश देऊन त्याचा रिपोर्ट जर दिला असता तरी सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीचं आरक्षण रद्द केलं नसतं. आणि म्हणून शेवटी आमचंही मत आहे की ते कुठल्या पक्षाचे नसतील, पण ते जर एकतर्फी बोलत असतील आणि फॅक्ट्स मांडत नसतील तर ही शंका निर्माण होणार आहे. तथापि माझं त्यांना आव्हान आहे की कोणी आमच्या पक्षाशी किंवा आमच्या विचाराशी संबंधित जर कोणी त्यांच्यावर टीका करत असेल किंवा चुकीचं त्यांना काही म्हणत असेल तर त्यांनी जरूर मला नाव द्यावं, त्याच्यावर मी कारवाई करेन.
फडणवीस सर, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पण असं म्हणतायत की जर काय हा डेटा आम्हाला मिळत नाहीये, ह्याच्यामध्ये इतका चुका आहेत, तर ही माहिती फडणवीसांना कुठून मिळते जी आम्हाला मिळत नाही? आणि ह्याला जोडून अजून एक की धनगर आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ असं तुम्ही म्हणाला होतात, ते तर काय झालं नाही, मग ओबीसी आरक्षण तीन महिन्यात तुम्ही कसं देणार?
चांगलं झालं तुम्ही विचारलं. याचं उत्तर असं आहे की पहिल्यांदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. हे जे सर्वेक्षण होतं हे एसीसीसीचं होतं, म्हणजे काय, सोशिओ इकॉनॉमिक कास्ट सेन्सस. हा सेन्सस झाल्यानंतर सोशिओ इकॉनॉमिक हा जो डेटा आहे तो राज्यांना रिलीज झालेला आहे, तो सगळ्या राज्यांजवळ आहे. सगळ्या ज्या योजना चालतात, उज्ज्वलाची योजना असेल किंवा इतर सगळ्या घरांच्या योजना असेल, या सगळ्या योजना सोशिओ इकॉनॉमिक डेटावर चालल्या आहेत.
कास्ट डेटा जो आहे हा कास्ट डेटा त्यावेळेस विथहोल्ड झाला. त्यानंतर मोदीजींचं सरकार आलं, त्या सरकारला तो कास्ट डेटा रिलीज करायचा होता. त्यावेळी असं लक्षात आलं की आठ कोटी चुका त्याच्यामध्ये आहेत कास्ट डेटामध्ये आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर लाख चुका त्याच्यामध्ये आहेत. आणि म्हणून मग त्यांनी त्याच्यावर एक समिती तयार केली, जी समिती डेटा करेक्ट कसा करायचा असा प्रयत्न करते, पण अजूनही तो डेटा करेक्ट होऊ शकला नाही आणि म्हणून तो डेटा रिलीज होत नाहीये. इव्हन केंद्र सरकारने जो रोहिणी आयोग तयार केला, जो केंद्राचा स्वतःचा आयोग आहे ओबीसीच्या ग्रुपिंग करता, त्याही आयोगाने मागणी केल्यानंतर केंद्र सरकारने त्यांनाही तेच उत्तर दिलंय की ह्या डेटामध्ये चुका आहेत, तो रेक्टिफाय करण्याकरता कमिटी केली आहे, पण शेवटी डेटा कलेक्शन हे जमिनीवर झालेलं आहे, ऑफिसमध्ये बसून त्याचं रेक्टिफिकेशन करणं हे कठीण आहे. त्यामुळे पहिला प्रश्न हा. दुसरा, मी काय बोललो ते पण सांगतो. मी हेच सांगितलं की या ठिकाणी इम्पेरिकल डेटा जमा करणं हे चार महिन्याचं काम आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षण रद्द केलेलं नाही, आरक्षण त्याच ठिकाणी आहे. ज्या जाती आहेत त्या मागास नाही असेही सांगितलं नाही, त्या मागासही आहे, फक्त इम्पेरिकल इन्क्वायरी करायला सांगितली आहे. ही इन्क्वायरी चार महिन्यात पूर्ण होऊ शकते. आणि मी म्हटलं, मी सातत्याने तुम्हाला सांगतोय, तुम्हाला करायचं नसेल तर आमच्या हाती ते आम्ही करून दाखवतो. त्यामुळे मी जे बोललो, मी पंचवीस वर्ष पुढचे राजकारण करणार आहे, त्यामुळे मी एखादी गोष्ट बोलतो तर विचारपूर्वक बोलतो. आणि तुम्ही धनगरांचं जे सांगितलं त्या संदर्भात अगदी स्पष्टपणे मी सांगितलेलं आहे यापूर्वी की मी हे सांगितलं होतं, मी उपोषण सोडवायला गेलो, तिथे मागणी होती की आमचा प्रस्ताव हा कॅबिनेटने मंजूर करून पाठवला पाहिजे. मी सांगितलं आम्ही पहिल्या कॅबिनेटला तो प्रस्ताव घेऊ. ज्यावेळेस मुख्यमंत्री झाल्यानंतर तो प्रस्ताव मागवला त्यावेळी लक्षात आलं की जुन्या सरकारने धनगरांची बेईमानी केली आहे आणि निगेटिव्ह प्रस्ताव पाठवून दिला. एक असा अहवाल पाठवलेला होता की ज्या अहवालामध्ये धनगर समाज हा एसटीत बसू शकत नाही अशा प्रकारचा अहवाल ऑलरेडी पाठवला होता. मी त्यानंतर राजकारण करू शकलो असतो. मला मी काय आश्वासन दिलं होतं, मी कॅबिनेटचा निर्णय करीन, निर्णय करून पाठवला असता लगेच तो निर्णय परत आला असता की तुमच्या सरकारने जर असा अहवाल पाठवलेला आहे की धनगर समाज एसटीत येत नाही तर तुम्ही असा अहवाल कसा पाठवताय. म्हणजे त्या क्षणी माझं म्हणणं पूर्ण झालं असतं, पण आम्ही उघडं पडलो असतो आणि धनगर समाजाला फायदा झाला नसता. मग त्याची केस सुरू होती, धनगर समाजाशी मी चर्चा केली, त्यांनी सांगितलं तुम्ही हायकोर्टामध्ये सरकारच्या वतीनं पॉझिटिव्ह ॲफिडेव्हिट द्या. आमच्या सरकारने ते ॲफिडेव्हिट दाखल केलं, आमच्या सरकारने केलं. धनगर समाजाच्या बाजूचं ॲफिडेव्हिट जे त्यांनी मागणी केली ते आमच्या सरकारने दाखल केलं. आणि एक हजार कोटी रुपयाच्या योजना, ज्या योजना आदिवासींकरता त्याच योजना धनगरांकरता, या आम्ही सुरू केल्या, ज्या या सरकारने बंद केल्या. त्यामुळे मला असं वाटतं आम्ही जे जे बोलतो ते ते करतोच.
पाच जिल्ह्याच्या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी कोर्टात याचिका होती, ती याचिका कोर्टाने फेटाळली आहे.
कोर्टाने याचिका फेटाळलेली नाही. कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत की राज्य निवडणूक आयोगाने कोरोनाची परिस्थिती पाहून त्या निवडणुका घ्यायच्या का नाही ठरवाव्या. माझ्याकडे जी माहिती आहे, काल राज्य निवडणूक आयोगाची बैठक झाली, त्या बैठकीत पाचही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं त्यांनी अहवाल मागवलेला आहे. त्या अहवालानंतर ते त्याचा निर्णय घेणार आहेत.
सर, भागवत कराडांना कराडांना मंत्रिपद देऊन अं, भागवत कराडांना मंत्रिपद देऊन पंकजा मुंडेंना खतम करण्याचा डाव आहे, असं सामनाच्या अग्रलेखातून आज म्हटलं.
मला एक सांगा, सामनाने कधीतरी भाजपबद्दल चांगलं लिहिलं आहे का? ते काय आमचे हितचिंतक आहे का? ते काय आमच्या पक्षाबद्दल बरं म्हणणार आहे का? त्यामुळे सामनाने हे लिहिलं काय आश्चर्य आहे? काहीच आश्चर्य नाही आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की भागवत कराड हे कोण आहे? मी असेल किंवा भागवत कराड असेल, मुंडे साहेबांनी तयार केलेलं नेतृत्व आहे भागवत कराड. आत्ता मुंडे साहेबांवरचा जो एन्व्हलप निघाला, स्टॅम्प निघाला, तो भागवत कराडांनी काढलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये याला केल्याने याला संपवायचं आहे, याला केल्याने याला संपवायचं असं काही नसतं. त्यामुळे मला असं वाटतं की जेवढा आनंद पक्षातल्या इतर कार्यकर्त्यांना किंवा मला झाला असेल, किंबहुना त्यापेक्षा जास्त आनंद हा पंकजाताईंना झाला असेल, कारण भागवत कराड हे मुंडे परिवारातले आहे.
सर, याला जोडून एक प्रश्न.